मी पंकजा प्रज्ञा गोपीनाथ मुंडे ईश्वर साक्ष घेरेरी मी मी, मी मी पंकजा प्रज्ञा गोपीनाथ मुंडे ईश्वर साक्ष घेते की कायद्याद्वारे झाले आहे भारताच्या संविधानाबद्दल मी कथा मी, मी महाराष्ट्र राज्याची मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सरद पार आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी रेगायपणे वी पक्षपणे तसेच कोणाच्याही विषयी भाव किंवा आग्रस न पाहता न्याय मारू मी। मी दे प्रज्ञा गोविनाथ मुंडे ईश्वर साक्ष की महाराष्ट्र राज्याचे मंत्री म्हणून माझ्या विचारात आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल

झालेली व्हावी मी महाराष्ट्राची सार्वभौमता विकारात्मि राखीन मी महाराष्ट्र म्हणून माझे पार पाडील आणि संविधान व कायदा सर्व प्रदेशाला लोकांना मी निर्भयपणे वीपक्षापणे तसेच पुण्याची विषय ममत्व भाव

मी कोणत्या किंवा व्यक्तींना प्रत्यक्ष शिक्षा अप्रत्यक्ष कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही जय हिंद जय महाराष्ट्र